चला घरकुल वाटप करायचे आहे असे खोटे सांगून त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला, सुधाकर घारे यांचा आरोप. सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कर्जत तालुक्यातील शेकडो नागरिकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी कर्जतमधील राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात तालुक्यातील अनेक नागरिकांनी, विशेषतः महिलांनी जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यामध्ये प्रवेश केला. यावेळी पक्षाचे विविध नेते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील ठिकाणी प्रत्येक रविवारी पक्ष प्रवेश होत असल्याने पक्षाची ताकद वाढत असल्याने समोरच्यांच्या अनेकांच्या पायाची जमीन सरकली असून काय करावे हे अनेकांना समजत नाही. तसेच ज्या मतदारसंघातून लोकसभेला कमी मतदान झाले तिथून आमदारांना तिकीट देऊ नका असे सांगण्यात येत असल्यामुळे सुधाकर घारे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून 100% तिकीट मिळणार, कारण सुधाकर भाऊवर प्रेम करणारे शिंदे गटात खूप आहेत, याबाबतचं वक्तव्य एकनाथ धुळे यांनी यावेळी केले. तसेच सुधाकर भाऊ घारे ना तुतारी वाजवणार ना मशाल हाती घेणार, ते राष्ट्रवादी अजित पवार गटातूनच निवडणूक लढवणार, याबाबतचे वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते भोपतराव यांनी स्पष्ट केले. तसेच यावेळी सुधाकर घारे यांनी बोलताना आपल्या सोबत जे राहिले ते आमचे मावळे आहेत आणि जे निघून गेले ते तुम्ही समजा. अनेक लाचार दुसऱ्या गटात गेले आहेत, त्यांची आम्हाला गरज नाही. तसेच समोरचे पक्ष प्रवेश करताना गाव खेड्यातील लोकांना चला घरकुल वाटप करायचे आहे असे खोटे सांगून त्यांचा पक्ष प्रवेश करून घेतात, अशा शब्दात टीका केली आहे.
आदिवासी बांधवांना बोलवतात, त्यांना फसवण्याचं काम करतायत. मागच्या काळामध्ये मला वाटतं टेंबरे ग्रामपंचायतीमधील आमचा हरेश गुडे आहे, संतोष निंदे आहे, प्रमोद पिंगले आहे, आमचा संभाजीदादा घरात तिथं आहे आज. तिथल्या माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून आणलं आणि सांगितलं, चला चला तुम्हाला घरकुल वाटप करायचे आहे. अरे घरकुल वाटप करायचे म्हणजे घरकुल काय खेळण्यातली घरकुल तुम्ही करणार का त्यांना? घरकुल वाटप करणार आहेत म्हणते. त्यांना आणलं, घरकुल वाटप करणार सांगितलं, तुम्हाला घरकुल देतो, असं करतो, आणि त्यांचा प्रवेश करून घेतला.